जय जवान, जय किसान, जय खानदेश. सगळं आपलं गोड परिवारला आपला khandesh Na Dinesh Bhau राम राम मंडळी. तरी आईसे आपलं आडाना वावर आणि आपण लायले केळी, सुरुनी केळी आहे. भाऊसोनी, बघू शकतोस तुम्ही केळी न जे खोडे त्यानी जी साईज आहे स्टंप, तो स्टंप बी आपला कॅमेरावाला भाऊ दखाडे, दादा दखाड, ते दखा तुम्ही आई पद्धत मा आपला केळी न जे झाड आहे, प्रत्येक झाड आई पोझिशन मा आहे, तरी झाडने जे हाईट आहे तुम्ही दखीच आणि आपला जो केनी साईज आहे आणि त्यांना जे वजन आहे ते बी तुम्हाला सांगतो, दखू शकतात. आणि एक्सपोर्ट माल आहे भाऊसोनी हो, तरी सगळं आपलं असंच व्यवस्थित नियोजन राहणं, व्यवस्थित आपण मेहनत करी, त्यांना फळ आपले भेटसच. तरी दखू शकतात आपला एक परिवार सगळं आटेच आहे. भाऊसोनी माल आपला एक्सपोर्ट होई राहणार ना भैया, ये माल अपना एक्सपोर्ट जा रहा. हाँ, देखो, तर दखू शकता तुम्ही आपला माल एक्सपोर्ट जाय राहना आणि मी काय पद्धत मग आपला तडे प्रोसिजर चालला नाही ते बी तुमले दकाडसूच. आईसे आपलं आडाना आड शिवारमा वावर आहे आपलाही साहेब असणं, ते पण आपण सांभाळतस आणि आपला पिंटू भाऊ वाटोडा नाही, पिंटू भाऊ राजपूत त्या बी हँडल करतस आई वावरमा आणि मी पण हँडल करस. तरी आपल्या आडे 2.5 एकर केळी लायले आणि 4 एकर पपई आहे आणि मागे आणखी 4 एकर डॉलर हरभरा पण आपण टाकेले. तो पण व्हिडिओ बनाव सुद्धा आपण आपलं उत्पन्न कसं येईल आणि आपण कोणती पद्धत मग काय काय करेल शेवटले तो टेपर तो पण व्हिडिओ दाखड सुद्धा भाऊसोनी. भाऊसोनी तुमले आंबासना बिंबासना सगळं काय आपण व्हिडिओ गाडीना म्हणून सगळं टाकाना प्रयत्न करतस. त्यांना मागे एक आपलं टाकाना एकच वैशिष्ट्य आहे, ते सगळं आपलं जे परिवार क्षेत्रमा असंच आपलं काम मेहनत करा, हिंमत हारा नाही.
प्रत्येक जे नवीन नवीन क्षेत्रामा आहे.
शेवट निसर्गाना देवाना आत्माना आपलं कराना आपलं काम आहे. मी ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मा सांगस, कोणतंही क्षेत्र असू द्या भाऊसोनी, एकदम ऊर्जा एनर्जी मग करा. आपण जर जमीनमा व्यवस्थित मार्गदर्शन, व्यवस्थित नियोजन आणि एकदम लहान बाळ सारखं जर लक्ष दिलं त्यांना मोबदला भेटसच. सगळ्या परिवारला मी आईच सांगस. तरी आपण आणखी पुढे व्हिडिओ बनवणं जे आणि आपलं ज्या बाकीना परिवार व्हिडिओ दखतस त्या बाकी भाऊसले असं बी वाटस ते काय भाऊ दिनेश भाऊ व्हिडिओ बनावस, इथं व्हिडिओ टाकस, पण सगळं परिवारला म्हणा सांगण्याची इच्छा आहे, आपण फक्त माहिती देवाना काम करतोच भाऊसोनी. आधी का सगळं परिवार बिझी आहे तरी आपण टाइम काढायची त्यांना थांबायला लावं आणि व्हिडिओ बनवत भाऊ आपल्या परिवारला थोडीफार बी माहिती भेटली तरी आपण टाकाना प्रयत्न करू.
तरी आपला भाऊंच्या आधी दाखवू शकता तुम्ही इच्छा राहत.
आईच आपलं प्रत्येक टाइमले 25 ते 30 किलो ना आपलं घोडाने रास उतरी राहिनी. आता या भाऊन त्या कटिंग करतील. काटो भाई.
एवढी आपला हाईट जायला भाऊसोनी, तरी सगळं परिवारले भाऊसोनी. आपला जो माल आहे तो तुमले आपला जो माल ना कटिंग वर राहते ती बी ते सांगित. आणि जो आपला माल एक्सपोर्ट होई राहणार, आपला जे भाऊ आहेत एक्सपोर्ट आहे, जे माल पॅकिंग सगळं परिवार आहे. दाखा तुम्ही, जसं आपलं लहान बाळले सांभाळतस, आपण शेतकरी पण आपला पिकलं तसंच सांभाळतात आणि एक्सपोर्ट माल बी आपला सगळं परिवार त्या पद्धतमा व्यवस्थितरित्या पॅकिंग करा ना. बघू शकता तुम्ही, आपला केना घोडा यानंतर आपला डे केमिकलमा टाकी राहणार, जेणेकरून जे काही घाण आहे किंवा जे काही नॉर्मल स्पॉट राहतील त्या निघी जातील आणि माल एकदम व्यवस्थित क्वालिटी राहील. बघू शकता तुम्ही, दोन्ही यामा टाकानंतरच आपला काटावर ठीक राहणार आणि चांगल्या प्रकारे आपलं जे बॉक्स आहे त्यामा आपला एक बॉक्समा चार फण्या जाय राहणार भाऊसोनी, कारण आपलं जे केळी आहे ती एकदम व्यवस्थितरित्या डेव्हलप व्हायले, त्यानामुळे जे वजन आहे, व्यवस्थित वजन आहे, त्यानामुळे आपले चारच फण्या पॅक होई राहणार. आणि जर आपलं वजन कमी राहतं तर आपल्या सहा ते सात फण्या टाकण्या पडतात. आणि दका त्यासनाच कंपनीना स्टिकर बी लावलं भाऊसोनी. चला म्हटलं, चला आपला परिवारले एक्सपोर्ट माल कसा पॅक होस, कसा करतस ते दाखाडी देऊ. तर दका तुम्ही आडे आपला वजन होई राहणार, वजन व्हानंतर स्टिकरला राहणार भाऊ, त्या स्टिकर व्हानंतर लावानंतर आडे माल आपला पॅक होई राहणार. पॅक व्हानंतर आडे आगो तिसरी, चौथी, पाचवी प्रोसिजर राहणार, माल डायरेक्ट आते एक्सपोर्ट होई भाऊसोनी. दाखवू शकतास तुम्ही, आपली काल दिनाची एक गाडी लोड व्हायले, 2 एकर आपली केळी लायले, तरी पहिलाच पाळा आहे हो, पहिलाच पाळामा आपली 11 टन केळी निघेले आणि आज दुसरा दिवस आहे, आज बी तुमने 11-12 टन केळी निघी जाव आहे. तरी सगळं आपलं परिवारले काही सांगस, कोणतंही क्षेत्र असो आणि पहिलं प्राधान्य म्हणजे शेती. आपली शेतीमा खूप आवड आहे भाऊसोनी. आपण एवढा बिझी शेड्यूल असताना पण आपण आपला परिवारले जेवढा आपला वरी शक्य होणार तेवढा आपण व्हिडिओ मार्फत माहिती देवाना प्रयत्न करतस. तसंच एकदम उत्साह ऊर्जामा शेती करा आणि एकदम तनमन ते करा भाऊसोनी. प्रत्येक व्हिडिओमा सांगत, शेवट देवबान आत्मा आहे, देणं ना देणं, पण मेहनत आणि कष्टशिवाय पर्याय नाही. मेहनत करा, त्याने यश आपले 100% भेटत. तरी सगळं आपलं गोर परिवारले हाईच सांगत, जे बी आपले परिवार यूट्यूब चॅनलवर किंवा इंस्टाग्राम, फेसबुकवर नवीन होते तरी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच शेअर पण कराना प्रयत्न करा आपला व्हिडिओ. तसंच इंस्टाग्रामले फॉलो करा, फेसबुकले पण फॉलो करा. सगळं आपलं गोर परिवारले आपला khandesh Na Dinesh Bhau गमते. जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी.
आपला माल इराक, इराण किंवा दुबई या देशसमा एक्सपोर्ट होई राहना, तरी आपला एक्सपोर्ट व्यापाऱ्यांना जर आपला परिवारला नंबर पाहिजे तरी आपला नंबर देल राही, आपले कॉल करा आणि आपण आपला व्यापाऱ्यांना नंबर दिसूत. आणि आपले भाव भेटले 1450 रुपये क्विंटल, तरी सगळं परिवारले ऐच सांगस.